नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी शक्ती कंपनीचं solar आणि मीरा कंपनीचं solar याच्यामध्ये कम्पेअर करून दाखवतो. solar मध्ये काय काय दिलेलं आहे आणि मीरा कंपनीमध्ये काय काय दिलेलं आहे आणि शक्ती कंपनीमध्ये काय काय दिलेलं आहे. सगळ्यात पहिले आपण बघूया मीरा कंपनी. तर तुम्ही बघू शकता मीरा कंपनीचं हे अशा पद्धतीने त्यांनी स्ट्रक्चर दिलेलं आहे. हे बघू शकता, हे बघू शकता मित्रांनो तुम्ही मीरा कंप हे जे तुम्हाला दिसतंय हे मीरा कंपनीचं स्ट्रक्चर आहे. आणि हे कंट्रोल त्यांनी दिलेलं आहे मीरा कंपनीचं हे अशा पद्धतीने. आणि मोटर चालू बंद करण्यासाठी तुम्हाला इथं हा जो दिसतोय हा लॉक दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. स्ट्रक्चर पूर्ण मीरा कंपनीचं दिलेलं आहे. आता तुम्हाला मी घेऊन जातो शक्ती कंपनीच्या स्ट्रक्चरकडे. ते बघू शकता मित्रांनो, शक्ती कंपनीचं स्ट्रक्चर अशा पद्धतीने दिलेलं आहे. एक दोन तीन तर तो आणि अर्थिंग दिलेली मित्रांनो. शक्ती हे जे तुम्हाला दिसतंय हे शक्ती कंपनीचं आहे, हे बघू शकता. अशा पद्धतीनं तुम्हाला शक्ती कंपनीचं solar पॅनल दिलेलं आहे. आणि हे तुम्हाला दिसतंय मित्रांनो शक्ती कंपनीचं कंट्रोलर दिले आहे. हा एक खटका मोटर चालू बंद करण्यासाठी. आणि फरक म्हणजे मित्रांनो शक्ती आणि मीरामध्ये तुम्हाला हे जे दिसतंय ते जी पी एस मित्रांनो, याला आपल्याला मोबाईल थ्रू मोटर चालू बंद करण्यासाठी ऑप्शन दिलेलं आहे. तेच आपल्याला मीरा कंपनीमध्ये दिलेलं नाही मित्रांनो. हा एक मोठा फरक आहे. त्याच्यानंतर हे बघू शकता इथं मॅन्युअली पण तुम्ही चालू बंद करू शकता, चालू करण्याचं बंद करण्याचं हे अजून दिलेलं आहे. वाट
ते बी खायला थोडंफार हो.
बघू शकता. आता मित्रांनो आपल्याला दोघांमध्ये पाण्याचा प्रेशर किती तुम्हाला दाखवतो मित्रांनो. सगळ्यात पहिले आता आपण चालू करू शक्ती कंपनीचा. बघा आता मोटर चालू होते मित्रांनो. नंतर आपण आता जाऊ मीरा कंपनीचं चालू करण्यासाठी. मीरा कंपनीचं पण solar चालू झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. शक्तीचं मोटर चालू झालेलं आहे मित्रांनो. हा जो प्रेशर दिसतो मित्रांनो हा आहे शक्ती कंपनीचा. इकडे दिसतोय हा आहे मीरा कंपनी, शक्ती कंपनी. बघू शकता मित्रांनो हा शक्ती कंपनीचा प्रेशर आहे आणि हा समोर मीरा कंपनीचा आहे. मीरा कंपनीचा थोडा कमी वाटतोय ॲज कम्पेअर टू शक्ती कंपनी. बघू शकता तुम्ही दोघांचा फरक तुम्हाला दाखवतो. समोर दिसतोय हा आहे शक्ती कंपनी, मीरा कंपनी. तर मित्रांनो अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.